हरण्या खूप त्रास होता हरण्याला काल. आणि काल लाईव्हवर तुम्ही बघितलं असेल, भरपूर सारे त्याची ट्रीटमेंट पण केली गेली. आणि आज कसं आहे आता बघूया आपण, आलं आता जस्ट.
जाऊन दोघं जण म्हणतो सगळं करून मग आता उमेद होईल पच्चीसशे रुपये.
मग आता काय
काल काय झालं, काल मी कसं तरी मॅटिंग टाकून केली.
लाईव्ह आहे ना, ठीक आहे.
आज त्याला एकदम बाहेरच्या पडदा बिडदा मारून साईड अख्खा दिवस इकडे केली, रात्री त्याला वतन केलं. दोन दिवस माहोल असा होता ना की अचानक असा उघडा होता, म्हणजे घाबरायचा. घाबरल्यावर काय होतं, ते मॅटिंग पायाच्या बाजूला सरकायच्या, मी बोलू वापस थोड्या बिड्या मोडायचा. काल इथंच दोनदा त्याच्या जोडीला काल मी रातभर थांबलो, पण आवरा काही म्हणा, जो दोन दिवसाचा प्रकार होता, म्हणजे परवा दिवशीचा तो नाही आला. डायरेक्ट पळत होतो. डायरेक्ट म्हणजे
काय
याच्या रसांच्या कोणता सुरत्याचा की कोणाचा धावा होता?
जसं हा हा बरोबर.
मित्रांनो, काल हरण्याची खूप तब्येत बिघडली होती. जसं आपला खासदार केसरी मैदान तुम्ही नक्कीच बघितलं असेल दोन दिवसापूर्वी, तिथं फायनलला हरण्या आणि लखनची गाडी होती. त्याच्यामुळं तिथं फायनलच्या फेऱ्यामध्ये गाडी पळाली नाही, पण बैलाला खूप त्रास झाला होता, त्याच्यामुळं गाडी नाही पळवली. आणि सर्वांचे मला फोन आले की काय झालं काय झालं हरण्याला. तर काल मी आलेलो, बघू बरं हेमंत शेठ यांची फुलं या दादा आहे त्यांची मुलाखत घेऊ आपण बरं. पण कालची परिस्थिती खूप वाईट होती, त्याच्यामुळं काल मुलाखत नाही घेऊ शकलो मी, कारण लाईव्हचा व्हिडिओ तुम्ही पण बघितला असेल. खूप त्रास होता हरण्याला काल. काल उभासुद्धा राहा राहायला जमत नव्हतं त्याला. आणि सलग मला वाटतं अठ्ठेचाळीस तास हरण्या हा बसला नव्हता खाली. पण आज मी आलेलो आहे पुन्हा एकदा. आज बबलूदादांची मुलाखत घेऊ आपण आणि हरण्याची तब्येत कशी आहे, आता हरण्याला काय ट्रीटमेंट केली ते विचारू आपण आणि बघूया कसं काय. आता भरपूर साऱ्या कमेंट येतात निंबाळकर सरांची तब्येत कशी आहे. आता निंबाळकर सरांची तब्येत पण चांगली आहे. आता मगाशीच मी याच्यावर न्यूजवर बघितला, आता तब्येत चांगली आहे. मित्रांनो, या क्षेत्रामध्ये आता भरपूर काही घटना घडत आहेत, त्या खूप वाईट आहेत आणि अशा घटना नाही व्हायला पाहिजेत, कारण आपल्याला हा खेळ टिकवायचा असेल तर कुठं ना कुठं चांगले दिवस आता येत चाललेले आपल्या बैलगाडा क्षेत्राला. पण काही आता चुकीच्या घटना होत आहेत, त्याच्यावर आपण पण काही बोलू शकत नाही.
आणि बघू शकता मित्रांनो, काल खूप जास्त त्रास होता हरण्याला.
चला आता आता थोडा
आणि कालच्या दिवसामध्ये आपण बघितलं असेल, बैलाला खाता पण नव्हता येत, काहीच नाही. आणि डॉक्टर बोलवलेला, त्याच्यामुळं त्याची ट्रीटमेंट पण काल झाली आणि आज व्यवस्थित आहे आता. तुम्ही आता बघू शकता हरण्या. पण बैल हा खूप जिद्दीचा बैल आहे मित्रांनो. मालकाचं नाव आतापर्यंत या क्षेत्रामध्ये ना खूप कमी कालामध्ये ज्यांनी उंचावलं असेल तो हरण्या आहे. पुसेगावचा हिंद केसरी झाला, त्याच्यानंतर भरपूर सारे एक नंबरचे मानकरी ठरला तिथं तिथं जिथं मैदान झाले तिथे. आणि
हे काय
पायामध्ये सुजन आहे का थोडी?
हो, थोडासा.
पायात पण मित्रांनो थोडी सुजन आहे अजून हरण्याच्या. तुम्ही डाव्या डाव्या पायाला उजव्या पायाला बघू शकता, पाठीमागे थोडी सुजन आहे. आणि हरण्याची जागा पण आता बदली केलेली आहे गोठ्याची. गोठा तिकडे घराच्या आतमध्ये बाजूला होता, आता इकडे बाहेर ठेवला थोडा हवेशीर त्याला मोकल्यामध्ये. ये अरे नाही, थोड्या टायमामध्ये मित्रांनो आपण बबलू शेट यांच्याशी बोलू, बघूया काय सांगतात, कसं काय आहे त्याची तब्येत आणि नंतर माहिती पडेल आपल्याला आता पुढं कसं काय असणार आहे नियोजन हरण्याचं. कारण मला तर वाटतं आता हरण्याला थोड्या विश्रांतीची गरज आहे, कारण भरपूर दिवस झाला हरण्या पळतोय. प्रत्येकाला प्रश्न पडला असेल आता पलटणची बिनजोड, तर काय माहिती आहे तिथं पण हरण्या पळेल तो नाही पळणार हे सांगू शकत नाही, कारण आता त्याच्या तब्येतीची काळजी घेतली जाईल. कारण खूप काल नाही बघितलं की तुम्ही लाईव्हवर इतका त्रास होता बैलाला, मी पहिल्यांदा बघितला. कधीच बैल मित्रांनो हरण्याचे एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही कधी पण कुठल्याही मैदानाला बघा हरण्याला कधीच तापवायला नाही लागला. कुठल्याच मैदानाला फायनलला घेऊन जावं किंवा गटाला किंवा सेमीला, कुठल्याच मैदानाला त्याला तापवत नाही, डायरेक्ट नेऊन गाडीला झुकतं. आणि त्या दिवशी पण तसंच झाला होता, डायरेक्ट बैल गेला होता. सर्वात आधी मला वाटतं बैल गेला होता हरण्या आणि लखन, पण अचानक ती गाडी नाही बांधताच नाही आली. खूप त्या दिवशी पहिला त्रास झाला होता.
चला, सर्वांच्या कमेंट बघतो आता मी काय काय. हरण्याची तब्येत सेम मोठा लक्षासारखी दिसते. हो, नक्कीच ना, कारण हरण्या एक नंबर बैल आहे खरोखर. हरण्याने ना खूप आपल्या मुंबईचं नाव सोन्यानंतर मला वाटतं पुसेगावचा हिंद केसरीचा मानकरी हरण्या झाला आणि आपल्या मुंबईचं नाव अखंड महाराष्ट्रभर गाजवला. त्याच्यानंतर भरपूर सारे बैला आता बघता तुम्ही. सरांचं काय होतं बदनाम करा, सरांनी काय केलं होतं बदनाम करायला ते काय आपण सांगू शकत नाही मित्रांनो. ते त्यांचं ते काय आहे ते मॅटर ते पण आपल्याला लवकरच समोर येईल, निंबाळकर सरांच्या सोबत काय झालं ते. पण असं व्हायला नव्हतं पाहिजेत. बघा, हे आता हा खेळ आहे, त्याच्यामध्ये खेळामध्ये थोडीशी चुरस होतच असतं, पण गाडा मालकांनी पण कुठं ना कुठं आपापल्या जबाबदाऱ्या घेऊनशा या गोष्टी टाळायला पाहिजेत. वादविवादाचा मुद्दा असतात. तुम्ही गाडा मालक एक आवर्जून मी सांगेन माझ्या या जे लाईव्हच्या व्हिडिओमध्ये हेमंत शेठ फुलोरे यांचं तुम्ही कधी पण व्हिडिओ बघा, त्यांच्या व्हिडिओच्या खाली जाऊन तुम्ही कमेंट बॉक्ससुद्धा बघा, कधीच त्यांना चुकीच्या कमेंटसुद्धा नाही येत आणि कधीच असं त्यांच्या तोंडातून पण असं वादविवादाचा मुद्दासुद्धा नाही येत कधीच. खरोखर खूप प्रेरणादायक म्हणजे गाडा मालक म्हणून असं त्यांची ओळख झालेली आहे. कारण आज या बिंजोर खेळामध्ये पण ना ते हरण्याला खूप कमी पलवतात, कारण त्यांना पण माहिती आहे बिंजोरचा खेळ हा खूप चुरशीचा खेळ आहे. त्याच्यामुळं हरण्याला पण खूप कमी पलवतात. गौतम भैया, नक्कीच मित्रांनो काही अशा चुकीच्या कमेंट करू नका गाडा मालकांना. बघा, हे गाडा मालक आहे ते आज जरी विरोधात असले तरी उद्या एक येतात. तुम्ही कधीही बघा, आज हरण्या आणि आकाश शेठ राऊत ज्यांचा लखन ते उतरवला, याच्या आधी ते एकमेकाचे विरोधात गाड्या पलवायचे, पण आता हरण्या आणि लखन ही गाडी जुलून मुंबईला तीन वेळा गाडी पळाली, तिन्ही वेळा गुलालात राहिली. त्याच्यामुळं तुम्ही बघू शकता, कारण या गाडा मालकांमध्ये ना कधी पण भांडणं नसतातच आणि असली तरी ती थोड्या त्या टायमापुरतीच असतात. त्याच्यामुळं आपण जे प्रेक्षक आहेत, बघणारे प्रेक्षक वर्ग आहे, तेही पण कुठल्या कुठल्या गोष्टी सांभाळून घ्यायला पाहिजेत. जेणेकरता कसं असतं, गाडा मालकांमध्ये कुठल्याच प्रकारचा वादविवाद असला तर ते मिटवून घेतात रातच्या रात्रीमध्ये. पण आता मला वाटतं रणजित सर कसे आहेत? रणजित सर आता ठीक आहेत. आताच मगाशी न्यूज आलेली की आता तब्येत ठीक आहे त्यांची आणि लवकरच बरे होऊन तुम्हाला लवकरच आपल्या मैदानामध्ये दिसतील ते.
हरण्याला काय झालं मित्रांनो, नक्कीच काल तुम्ही लाईव्हचा व्हिडिओ माझा बघितला असेल, हरण्याला खूप जास्त त्रास होता. हरण्याचे जे पाठीमागचे पाय आहेत ना, ते पाय दोन्ही पण तो झटकत होता, त्याला बसायला पण जमत नव्हता. आणि काल तर मला वाटतं काल नाही, प जो खासदार केसरी मैदान झाला तिथं हरण्या चोवीस तास आणि घरी आल्यानंतर सुद्धा चोवीस तास बसला नव्हता. पण काल दुपारी एक ते दोनच्या दरम्यानमध्ये हरण्या बसला आणि त्याच्यानंतर आता त्याला आराम भेटला आहे. डॉक्टर येऊन गेले, ट्रीटमेंट झाली, इंजेक्शन दिले, ते काही सिरप आहेत ते पाजलं. त्याच्यानंतर आता हरण्या मधीनच आणि आता हरण्या व्यवस्थित आहे. थोड्या टायमामध्ये आपण बबलू शेठ यांच्याशी बोलूया आणि नक्कीच तुम्हाला माहिती पडेल काय झालं होतं हरण्याला. किती दात आहे हरण्या? हरण्या किती दात आहे ना? सहा दात आहे हरण्या. आता हरण्याचं आगामी नियोजन पण आपल्याला माहिती पडतील, कारण शेटशी आपण बोलू थोडीशी. आता चर्चा चालू आहे तिथं. दादांना पण आता रात्रभर दादा इथंच बाहेरच बसलेलं, हरण्याच्या इथं बाजूला झोपलेलं, कारण गाडा मालकाचं कसं असतं बघा, त्याचा बैल पळतोय त्याच्यासाठी सर्वोच्च त्याचा बैल एक महत्त्वाचा असतो. सर्वात आधी तो प्राधान्य आपल्या बैलाला देतो. आणि काल पण बबलूदादांचा चेहरा पूर्ण उतरलेला होता जेव्हा हरण्याला खूप त्रास होता त्यावेळेला. आणि आता थोडा हरण्या बरा आहे, आपण थोड्या टायमामध्ये त्यांच्याशी बोलूया. तीस तारखेच्या मैदानाला जा झाला आहे का काय माहिती नाही. तीस तारखेला फलटणच्या बिंजोरला तर मला तर वाटत नाही असं शक्य की हरण्या तिथं पळणार आहे. जर पळाला तर नक्कीच आपल्याला अपडेट भेटेल. हरण्याची पैदास केली का? हरण्याची पैदास नाही केली, कारण अजून तो खूप पळणार आहे. याच्या पुढं पण मोठी मोठी मैदानं गाजवणार. लवकरच हरण्या तुम्हाला मोठ्या मैदानाला आता कमबॅक करताना दिसेल. हरण्याला लवकरच चांगला हरण्या लवकरच चांगला होणार आणि मैदान गाजवणार नक्कीच. हरण्या आणि लखन ही गाडी पण पुन्हा एकदा पळणार आहे. त्या दिवशी बघितली आपण मुलाखत, लखनचे जे गाडा मालक आहेत त्यांनी सांगितली की गाडी आम्ही लवकरच पळवू आणि कुठल्या तरी मैदानाला मैदान कॅन्सल झाला आहे तीस तारखेचा. बघूया आता, माहिती तर भेटेलच आपल्याला, अजून दोन दिवस आहेत. नक्कीच हरण्या आणि बबलू दादा हे दोघं किंगच आहेत. कारण बघा ना तुम्ही जाऊन बबलू दादांचे जे आपण बाईट पडतात, कुठल्याच बाईटच्या खाली तुम्ही बघा त्यांच्या कमेंट बॉक्समध्ये कधीच त्यांना कुठल्या प्रकारचं असं चुकीचं शब्द नाही आहेत. कुठल्याच फॅन्स आहेत जे बैलगाडा शर्यत शौकीन आहेत त्यांच्यासाठी चांगलेच एक या दाखवतात, प्रेम दाखवतात. आणि त्यावेळी पण बैलगाडा शौकीन आहेत त्यांना पण त्याच प्रकारची ट्रीटमेंट देतात आणि त्यांच्याशी व्यवहार करतात ते. आणि घाटावर गेल्यानंतर पण तुम्ही बघू शकता खूप सारी फॅन फॉलोइंग.
अ, बक्कासूर आणि हरण्या पलवा. अ, लवकरच बक्कासूर आणि हरण्या पण पलताना दिसेल, कारण अ, मागे एक अ, मुलाखत झाली होती पाटगावच्या मैदानामध्ये, तिथं बक्कासूर आणि लखन ही गाडी पळणार होती. त्याच्यानंतर ती माहिती पडली आणि ती पेटगावला पळाली. त्याच्यानंतर हरण्या आणि लखन ही गाडी खासदार केसरीला आणि आता पुढं नक्कीच मला तर वाटतं बक्कासूर आणि हरण्या पण पलताना दिसेल आपल्याला. हरण्या आणि मथुर पलेल का बबलू शेटला विचारा. नक्कीच आता बघूया, मुलाखत घेऊ द्या, विचारूच बबलू शेटला काय बोलतात ते. घाटावर सर्व. चला मित्रांनो, आता आपण थोड्या टायमामध्ये बबलू शेटशी बोलू आणि बघूया काय आहेत. लवकरच मुलाखत येईल, वाट बघा. थोड्या टायमामध्येच, अर्ध्या एक तासामध्येच मुलाखत आपली येईल.